Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सुद्धा बंधन आहे, नाही अशातला भाग नाहीये. आणि म्हणून आम्ही ती बंधनं पाळली पाहिजे. ती पाळण्याचा माझ्यासारखा कार्यकर्ता आटोकाट प्रयत्न करतो. डॉक्टर तुम्ही तर डॉक्टरच असल्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता. राहता राहिला प्रश्न तुमचा लक्ष मी डॉक्टरांच्या आमदारकीबद्दल काय लोकांनी जर निवडला तर पुढच्या वेळेला देणारा आणखीन चांगला मिळेल. देतो काय मी घेतो काय यापेक्षा माझ्या मतदानाचा हक्क काय आहे? मी माझं मतदान कशाकरता करतोय? अनुभव दुर्दैवानं हा मला नाही. मला सुदैवानं एकही रुपया खर्च निवडणुकीत करायला लागत नाही. हा माझा भाग वेगळा, एकही नाही. का कशाचा पराभव झाला डॉक्टर मिणचेकरांचा? कुठे कमी पडले डॉक्टर मिणचेकर? दोन हजार एकोणीस साली मित्रांनीच विश्वासघात केला, मित्रांनीच विश्वासघात केला. ज्यांना आम्ही मित्र म्हणून मानत होतो त्यांनीच विश्वासघात केला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण डॉक्टर हा शेवटी सत्तेचा राजमुकुट आहे. सहजासहजी तुम्हाला कोण म्हणणार नाही की येऊन बसा, मी खाली करतो खुर्ची. तुम्हाला ती हिसकावून घ्यावी लागेल, तुम्हाला ती मिळवायला लागेल, तुम्हाला ती हिसकावून घ्यावी लागेल. आणि माझी खात्री आहे तुम्ही जर मैदानात उतरला तर ही जनता तुमच्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. मी तर आहेच तुमच्या पाठीमागे. डॉक्टर मिणचेकरांना माझी तर शुभेच्छा आहेतच. मी दोन तीन महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा सांगितलं होतं मैदानात उतरा, बाकी मी बघतो काय आहे ते. करू काँग्रेसच्याकडे जरा इकडे तिकडे त्यांना कुठेतरी एखादी इकडे तिकडे वाळती सीट करून द्यायचा प्रयत्न करू, पण तुम्ही डॉक्टरांना निवडून द्याल ना मात्र नक्की काय का डॉक्टरने आज बोलवले म्हणून होय नक्की. आणि म्हणून डॉक्टर माझ्या तुम्हाला निश्चितपणे शुभेच्छा आहे. मी पक्षप्रमुखांना सांगेन की लोकांचं मत हे डॉक्टर मिणचेकरांच्या बाजूने आहे आणि शिक्षकांचं मत देखील डॉक्टर मिणचेकरांबरोबर आहे, सर्वसामान्य माणसाचं मत देखील शिक्षकांबरोबर आहे. आणि म्हणून आदर्श शिक्षक पुरस्कारांना मी पुरस्कर्त्यांना पूर्वी शुभेच्छा दिलेल्या आहेत, पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि आई जगदंबेच्या कृपेनं तुमच्याकडून आदर्श समाज घडो अशी अपेक्षा करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.